jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोपरे धरण रद्द होण्याची कारणे जाणून घेऊन जनशक्तीच्या नेत्या माजी जिल्हा परिषद सदस्या हर्षदाताई काकडे यांनी राजकीय आरोप करावे. हनुमान टाकीच्या हनुमंतांची मूर्ती समर्थ रामदासांनी स्वहस्ते स्थापन केलेली आहे. ती मूर्ती इतरत्र हलविता येत नाही म्हणून व कोपरे धरण होण्यास यावेळी अनेक गावातील गावकऱ्यांनी विरोध केला आहे. राजळे कुटुंबियावर आरोप करताना काकडे यांनी विचार करावा अशी टीका बाजार समितीचे सभापती व हनुमान टाकळी येथील हनुमान देवस्थानचे सचिव सुभाषराव बर्डे यांनी केलाय. सध्या विधानसभेचे वारे वाहू लागले आहे, त्यामुळे इच्छुक उमेदवार गाव वाडी वस्तीवर मतदारांशी संवाद साधत आहे. अशा एका संवादादरम्यान हर्षदा काकडे यांनी केलेले वक्तव्य सध्या पाथर्डी शेवगाव तालुक्यात चांगलेच चर्चेत आले. नुकताच ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार यांनी नगर जिल्हा दौरा केला. याच प्रामुख्याने अकोले तालुक्यातील स्वर्गीय अशोकराव भांगरे यांच्या जयंतीचे औचित्य साधून शरद पवार यांच्या उपस्थितीत शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. यात त्यांनी महायुती सरकारवर सडकून टीका केली, तसेच आगामी विधानसभेच्या उमेदवारीची घोषणा केली. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर शरद पवार हे पहिल्यांदाच ahmednagar जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. त्यानंतर अवघ्या 3 दिवसातच आता उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील सोमवारी नगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहे. त्यांच्या उपस्थितीत नगर शहर, पारनेर, श्रीगोंदा आणि कर्जत जामखेड येथे मेळावा होणार आहे. अकोले तालुक्यात 2 दिवसापासून जोरदार पाऊस सुरू झालाय. भंडारदरा पाणलोट क्षेत्रातही जोरदार पाऊस सुरू झाला असून ओढे नाले खळखळून वाहू लागल्याने परिसरातील धबधबे कोसळत आहेत. सर्व परिसर निसर्गरम्य असून डोंगरदऱ्यांनी हिरवा शालू परिधान केलाय. या निसर्गरम्य वातावरणाचा आनंद लुटण्यासाठी पर्यटकांची रेलचेल वाढली आहे. दरम्यान भंडारदरा धरणात गेल्या 24 तासात 241 दशलक्ष घनफूट नवीन पाणी आले आहे. भंडारदरा धरण 47% तर निळवंडेचा पाणीसाठा 20% झालाय. बनावट आधार कार्ड दाखवून शिर्डीतील एका हॉटेलमध्ये मुक्कामी थांबलेल्या दोघांची चौकशी केली असता ते पळून गेले. दहशतवादी असल्याची अफवा पसरली होती. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी त्या दोघांना छत्रपती संभाजीनगर ahmednagar रस्त्यावर नेवाशाजवळील टोल नाक्यावर दोघांना पकडले. ते बनावट सोने विक्रीसाठी शिर्डीत असल्याचे चौकशीत निष्पन्न झाले.
ahmednagar जिल्ह्यातील संगमनेर येथे मालपाणी लॉन्समध्ये ahmednagar जिल्हा योगासना स्पोर्ट असोसिएशन, महाराष्ट्र योगासना स्पोर्ट असोसिएशन तसेच ब्राह्मण महाराष्ट्र योगा परिषद यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित ahmednagar जिल्ह्यातील संगमनेर येथे नुकतेच ahmednagar जिल्हा योगासना स्पोर्ट चॅम्पियनशिप संपन्न झाली. या स्पर्धेत राज्यभरातील अनेक योगा खेळाडू सहभागी झाले होते. यात कोपरगाव येथील योगापटू प्रज्वल आदित्य ढाकणे यांनी देखील सहभाग घेतला. योगाच्या पारंपरिक स्पर्धेत पहिला क्रमांक, एकल स्पर्धेत दुसरा क्रमांक तर कलात्मक जोडी स्पर्धेत पहिला क्रमांक मिळवत 2 गोल्ड मेडल, 1 सिल्वर मेडल मिळवून घवघवीत यश संपादन करत संपूर्ण योगा स्पर्धेत जिल्ह्यातील बेस्ट ऑफ the योगपटू गौरव प्राप्त केलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. माझ्या घरासमोर मुरुम का टाकला असे म्हणत एकाने सरपंचावर कोयत्याने हल्ला करत त्यास जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना नगर तालुक्यातील घोसपुरी शिवारात शनिवारी घडली. याबाबत घोसपुरीचे सरपंच किरण साळवे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अय्याज शौकात शेख याच्यावर जीवे मारण्याचा प्रयत्न, आर्म ॲक्टसह ॲट्रॉसिटीचा गुन्हा नगर तालुका पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलाय. जामखेड तालुक्यातील मौजे देवदैठण या ठिकाणी दिनांक 2 जुलै 2024 रोजी खर्डा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील भगवंत त्र्यंबक भोर या इसमाच्या घरी घरफोडी झाली होती. दुपारच्या वेळी घरात कोणी नसताना घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी घरातील सामानाची उचकापाचक करून घरातील 20 ग्रॅम सोन्याचे दागिने व 40,000 रुपये रोख असा मुद्देमाल चोरून नेण्यात आला. याबाबत खर्डा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी आज भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या संगमनेर तालुक्यातील अकलापूर येथे स्वयंभू श्री दत्तात्रय मंदिरात जाऊन दर्शन घेतले. तसेच सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून बांधण्यात आलेल्या प्रवेशद्वाराचे लोकार्पण केले. प्रसंगी आमदार थोरात यांनी उपस्थित भाविकांसोबत संवाद साधला. या प्रसंगी आमदार सत्यजित तांबे, अजय फटांगरे यांच्यासह दत्तात्रय देवस्थान ट्रस्टचे सर्व पदाधिकारी व भाविक उपस्थित होते. श्रीरामपूर शहरात झिका विषाणूबरोबरच इतर साथीचे आजार होऊ नये, त्याचबरोबर सध्या पावसाचे दिवस आल्याने रोगराई होण्याची दाट शक्यता असल्यामुळे नागरिकांच्या आरोग्यासाठी श्रीरामपूर नगर परिषदेने शहरातील सर्व भागात औषध फवारणी, साफसफाई सह इतर दक्षता घेण्याची मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने करण्यात आली. या संदर्भात ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी श्रीरामपूर नगर परिषद येथे मुख्य अधिकारी सोमनाथ जाधव यांना निवेदन दिले.
प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत 1 रुपया पीक विमा भरण्यासाठी 15 जुलै ही अंतिम मुदत होती, ती 31 जुलै वाढवण्यात आली आहे. तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला नसेल त्यांनी दिलेल्या मुदतीत तो भरून द्यावा, असे आवाहन संगमनेर तालुका कृषी अधिकारी प्रवीण गोसावी यांनी केलंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.